चला बसा. तू काय करतो बेटा?
पप्पा, तुम्ही पण ऍपल खावा.
जेवायला वाढ, मला भूक लागली. नाही तर जाऊ का बाहेर?
ए बस ना, जेवायला वाढते ना.
काय पप्पा टेन्शन मध्ये? हा टेन्शन मध्ये काय झालं काय तुम्हाला?
कुठंच नाही तिकडे छाती जाम झाली.
छाती जाम झाली. चला हॉस्पिटलमध्ये चला.
जाऊन आलो मला.
जाऊन आलात? पप्पांची तब्येत ठीक नाही. ॲक्च्युली पप्पांना थंडीमध्ये अस्थमाचा त्रास होतो, पण आता गरमी चालू झाली तेव्हा झाला. काय सीन आहे पप्पा असा? थंडीमध्ये होतो ना तुम्हाला, मग आता गरमी आहे,
उलटा चालला मोसम आता, थंडी नव्हती मध्ये.
मोसम उलटा चाललाय बोलले पप्पा. पण आता आम्ही आठ वाजता जेवतो आणि आज साडेआठ वाजलेले. आई जेवण वगैरे झालं का नाही? भूक लागले.
झालंय बाबा, झालं.
हा जेवण बिवण झालं का नाही प्रतिभा यार?
चालू आहे जेवण.
वेदांत काय करतो तू बेटा? जेवतो तू? Good boy. तू भरवते त्याला जेवण.
मी भरवते.
इथे वेदांतचं जेवण चालू आहे आणि इथे मला पण भूक लागलेली आहे.
बस का दोन खातोय
ओ हो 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 सुजल, व्हेरी गुड बेटा. हात धुतो तू जेवायच्या अगोदर?
मग
कधीपासून रे?
दर
चल चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
दुसरा धुवायला लागतं.
जा.
जेवायच्या अगोदर हात धुवायचा, कारण आपण घरीच होतो तरी सुद्धा आपण एक बोलतात ना, काय बोलतो, एक सवय असते आपल्याला जेवायच्या अगोदर हात धुवायचे.
बरोबर. ये जेवायला या.
जेव जेव तू जेव. तर पेपर कसे चालू आहे तुझ्या बेटा?
जेवायला या बाबा. एक नंबर, मस्त.
हा आता तुझा कधी पेपर आहे?
शनिवारी असं झालेलं आईला भेटायला, आईला भेटायला.
मग आज कसा आलास तू? हा सुजल खूप दिवस झाले येत नाही ते, तर आईला भेटायला आलेला आहे आज, कारण की बोलतो खूप दिवस झाले एक्झाम चालू आहे म्हणून घरी त्याचा अभ्यास चालू होता. आता चार दिवसांनी त्याच्या परत एक पेपर आहे, त्याच्यानंतर अजून चार दिवसांनी परत पेपर ना सुट्टीमध्ये. त्याच्यामुळे सुजलची बारावी आहे. एक दहावीला माझा भाचा आहे, तो घाटकोपरला तो.
दोन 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 भाषे.
हा एक एक महालक्ष्मीला तो पण दहावीला आहे म्हणतात.
हा
ओके.
हा मंथन पण दहावीला आहे, त्याची पण परीक्षा चालू झाली ना रे.
हा, आज पहिला पेपर होता.
आज पहिला पेपर होता इंग्लिशचा ना रे,
अरे वा वा, तुला माहिती आहे रे आई?
Marathi Marathi.
मराठीचा पेपर. अच्छा हा.
वा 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 वा, माहिती आहे तुला, सही आहे.
ए माहिती नाही मला, सांगितलं कल्पनी.
हा काय जेवायला वाढ, मला भूक लागली.
हा
आता जाऊ का बाहेर?
ए बस ना, जेवायला वाढते ना.
झाला असेल तर वाढ, जबरदस्ती ते पटकन गॅस मोठा करून हे नको करू म्हणून बोललो. नाही तर मी बाहेर लावून येतो.
झालं जेवण, चल.
चल बाहेर लावून येतो.
अरे कशाला घे ना जेवून, चल ना, आता साडेआठ वाजले.
ए चल चल प्रशांत, चल बाहेर जाऊन ये, चल.
ए जाग्या.
थांब नाही आपण प्रशांत पण इथे केव्हापासून बसलाय आणि तो तुला माहिती आहे ना जेवत नाही आपल्या घरी तो, मग त्यासमोर मी कसा जेवणार आहे?
हा राहू दे, काय नाही. अरे नाही जेवत, काय नाही. प्रशांत तो घरात जेवत नाही आमच्या, असा नाश्ता बिष्टा केला तर थोडीशी चाय पितो, ते पण जबरदस्ती केलं.
तो नाही जेवत आपल्या घरी, माहिती आहे ना तुला? ते पण जबरदस्ती केल्यावर.
झिंगाडे येतो. काय तुझं नाव तर नाही मला माहिती.
प्रशांत, प्रशांत झिंगाडे सरनेम आहे त्याचं.
हा हा सर, नाम तुम्हाला त्या नाव नाही माहिती, तरी येतो तरी धन्यवाद प्रशांत, तू कधी पण बोलवलं तर येतो.
माझा तू सांग, त्यासमोर मी जेवायला बसणार मला नाही आवडणार आहे. मी खरं सांगतो, मी त्याला बाहेर फिरून फिरून येतो, मग तो त्याच्या घरी जाईल, मग मी येईल.
का तुझी मी वाट बघत नाही बसणार आता, कारण
पण तो असल्यावर नाही जेवत आहे, मला नाही आवडत. तो तो त्याला आता बोललो जेव, तो जेवणार नाही. मग मी एकटा त्यासमोर नाही मग मी
पण तो नाही जेवत ना. प्रशांत तुला कसं वाटतं सांग बेटा, जेवून जावं का असंच जावं?
जेवून घे ना
हा मग
अरे आता बाई आता तो असणार, मला पण बरं नाही वाटणार म्हणून बोलू आम्ही बाहेर एक राऊंड मारून येतो, नंतर जेवू आम्ही. चलेल प्रशांत?
अरे गरम गरम जेवण आहे, घे जेवून.
अरे अरे नंतर जेवतो मी, चाल ना आता काय नंतर जेवतो बोलत जेवतो.
गांजा भरलाय का तुझा रे हा?
हे आहे हे सगळ्या गोष्टी करत नाही आपण,
ए गांजा म्हणजे हा पोट घे ना, आता नाही बोलत मी, माझा पोरा कसा आहे मला माहिती आहे.
नाही सांगते. सुजल तू जेवून घे, मी आणि प्रशांत फिरून येतो. प्रशांत चल चल जाऊन ये बाहेर. मी चाललो बाहेर थोड्या वेळासाठी, कारण की थोडा बाहेर राऊंड मारून येतो मी. तर प्रशांतला घेऊन चाललोय. चल प्रशांत. बाहेर जायला निघालो आणि सुजल लगेच बोलायला लागला की चल मी पण येतोय. फटाफट सुजल जेवलाय. सुजल आता कधी येणार आहे बेटा?
शनिवारी.
शनिवारी नको, आता डायरेक्ट एक्झाम झाल्यावर ये. मी तर बोलतो सुजलला आता डायरेक्ट एक्झाम झाल्यावरच आहे, म्हणजे एकदम फ्री होशील तू. तुला पेपर सगळे बरोबर गेलेत ना व्यवस्थित एकदम?
हा, चांगले गेले, चांगले गेले.
काय आता तुला अजून आठ दिवस आहेत, चांगला अभ्यास कर, समजलं ना? काय
अभ्यास करायला लागणार तरच चांगले पर्सेंटेज येणार.
ओके. कुठे होता तू एवढे दिवस? सुजलला घरी सोडून येतो त्याच्या, चालत जा येईल तो, बरं नाही वाटत. चल सुजल जा सांभाळ. सुजलला सोडलंय घरी आता. ए बाई कुठे जायचं प्रशांत?
चला हायडाऊसला.
बघ बाई तू घरी काही जेवत नाही आमच्या, बरोबर ना? काही ना सवय असते की कोणाच्या घरी काय खात पित नाही, पण भाई आपण काहीतरी खाऊ नाही तर पिऊ, पिऊ in the sense soft drink वगैरे काहीतरी. प्लीज आता नाही नको बोलू.
हा ठीक आहे, चल ना जाऊ.
हा अच्छा.
पप्पा तुमच्याकडे पैसे आहे ना?
कशाला बेटा,
हे ना द्यायला हे.
काय घेतो तू? दोन दोन घेतले बेटा.
हा, आलू तिला पण नाही घ्यायचे ना.
का रे बेटा दोन का घेतो? त्याला एकच घे ना प्लीज प्लीज.
पप्पा मग आलू तिथे माझा फोन मागेल.
मग पप्पाकडे आता पैसे नाही ना बेटा घ्यायला.
आहे ना दोन पैसे.
कट्टी घे बाबा, पप्पाकडे पैसे नाही, एकाचेच आहेत पैसे बेटा, एकच घे, एकाचेच पैसे आहे पप्पाकडे.
हा पप्पा
प्लीज प्लीज प्लीज.
पप्पा पप्पा घेऊ दे ना, घेऊ दे.
हा दोन कशाला घेतले तू?
आलू दीदीला पण एक होईल ना.
ओके चालेल.
ए वेलू वेलू पप्पा.
आरू दीदीला देशील ना एक?
हा, thank you पप्पा.
okay ओके. बाहेर गेलो होतो प्रशांत बरोबर, थोडा चहा वगैरे पियालो बाहेर आणि असंच आम्ही बोलत उभा होतो तर प्रतिभा वेदांत हे लोक खाली आले मला बोलवायला, कारण मी यांचा कॉल रिसीव्ह करत नव्हतो. आई पण बघू शकता तुम्ही, आई पण खाली आली होती. मग प्रतिभा खाली आली बोलवायला तर प्रतिभाने प्रतिभाचं काम करून घेतलं, हे घे ते घे. आणि वेदांतनी पण मस्तपैकी दोन दोन मोबाईल घेतले. बेटा काय घेतलं तू बेटा?
Bye bye bye.
दोन दोन का रे बेटा, दोन का घेतले?
आयफोन घेतलाय.
आता दीदीला पण घ्यायचे ना, चालू दीदी आहे ना.
अह, चला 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 मॅडम चला, तुम्ही चला घरी.
आरू दीदीला.
चल.
असा हिसाब आहे. थोडासा बाहेर काय राहिलो तर पूर्ण गँग खाली येते मला बोलवायला. आता मी जाऊन जेवणार आहे एकदम मस्त कायदेशीर.
आई आणि प्रतिभा चालत गेलेत आणि आम्ही लिफ्टने चाललो आहे ना बेटा. चल या आतमध्ये या, चला. व्हेरी गुड, गुड बॉय. तू गुड बॉय आहे, Very good.
हा.
काय बोलतो बाकी, कसा आहेस तू?
अरे.
बरा आहे ना? अभ्यास करतो ना तू, स्टडी करतो ना, स्कूलला जातो ना?
हा.
Good boy.
पप्पा, इथं आपण कोणत्या डंबावर आलो?
हा
कोणत्या डंबावर आलो?
आपण फर्स्ट फ्लोअरला आलो ना बेटा.
कुठं आहे फळ डंबल?
काय फर्स्ट फ्लोअर हे काय फर्स्ट फ्लोअर आहे हे बेटा.
कुठं आहे?
हम्म चला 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 चला, जास्त प्रश्न नको.
कुठं?
वेदांचे खूप प्रश्न असतात, त्याचे उत्तर मला द्यावे लागतात, कारण की असेच अपुरे ठेवले प्रश्न, मग त्याचे उत्तर जे आहेत ते त्याला पुढे थोडं विचार करत राहतात, मग काय कुठे कुठल्या फ्लोअरला आलो, कोणत्या फ्लोअरला आलो, म्हणून त्याला सांगून टाकलं की फर्स्ट फ्लोअरला आलो आपण. पप्पा तर फुल फुरसतमध्ये झोपलेत, आईने डायरेक्ट मोबाईल, आणि मी आता जेवायला. आई जेवायला वाढते का लवकर?
चल बस जेवायला.
वा वेदांत, काय करतोयस तू?
ऍपल खातोय.
हा ऍपल खातो तू आता?
ऍपल. हा.
व्हेरी गुड बेटा. ऍपल कोणी घालून कापून ठेवले आई?
प्रतिभानी ये वेदांत, चल वेदांत
हे बेटा जा ऍपल खा, चल
ये ये पप्पा जेवायला बसल ये.
चल मला जेवायला वाढ लवकर, कायदेशीर भूक लागली आहे, कारण आठ वाजता जेवायची सवय आहे आम्हाला. तर आता वाजतायत साडे दहा रात्रीचे. चला बेटा, बेटा पडणार तू, बेटा बेटा पडणार, चल या या ये चल. हा डोर लाव आई, डोर लाव. प्रतिभा जेवायला वाढा पहिला पटापट मला. हा मी चेंज करून घेऊ,
चेंज करा.
चेंज करून घेतो पहिला, म्हणजे मला फुरसतमध्ये जेवायला आवडतं. असं म्हणजे जीन्स वगैरे घालून असं खाली मांडी घालून नाही, पहिला मी मस्त शॉर्ट्स वगैरे घालणार, कपडे चेंज करणार आणि फुरसतमध्ये जेवायला बसणार.
ये बच्चा,
सगळ्यात पहिला मी पाणी पिणार आहे खूप, कारण की घसा सुकलाय माझा आणि थंड पाणी पियायचं नाहीये मला.
हे घे पाणी
वा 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 आई, तू पाणी तर आणलेस मला पियाला, पण मला पाणी तांब्यामध्ये दे जेणेकरून मी सुकूनमध्ये पिऊ शकतो. पण आता नाही, आता सध्या मी चेंज करतोय, त्यानंतर फुरसतमध्ये मला पाणी दे.
कर.
काय बोललो?
ओके ओके बच्चा,
हा तांब्या भरून ठेव, साधा आणि थंड पाणी एकदम मिक्स, एकदम मनाला शांती वाटेल एवढं पाणी पिणार आहे मी आता. काय बोललो?
हे बघ.
काय करतो, काय आलं? ओहो फुल तांब्या प्रतिभाने भरलेला आहे. एक मिनिट मला दाखवून ठेव, मी जरा पहिला चेंज करतो, फुरसतमध्ये बसतो आणि नंतर पाणी पितो, समजलं?
ओके.
फायनली मी चेंज केलेला आहे. आणि प्रतिभा बसलोय मी जेवायला, पहिला मला पाणी दे, म्हणजे मला फुरसतमध्ये मला सगळी कामं कायदेशीर पाहिजे. मी कसं हातपाय वगैरे धुतले जाता मस्त, आणि फुरसतमध्ये हा पाणी पिणार आहे मी. बेटा पाणी पितो? पितो पाणी? ओके, आरामात पिया बेटा.
हं.
Good boy good. कसं बा?
पप्पा, मम्मीने थंडा पाणी दिला.
अरे बापले, थंड पाणी दिला बेटा.
हा.
थोडं सुकून वाटलं ना बेटा? चला बसा. तू काय करतो बेटा?
पप्पा तुम्ही पण ऍपल खावा.
नाही बेटा, मी आता जेवतोय ना बेटा, तू खा हा? मी उद्या खाणार. हा चालेल ना? ओके, तू खा ऍपल बेटा. Good boy, good boy, very good. दे प्रतिभा जेवायला दे, चल. तर फायनली जेवतोय. जेवण झाल्यावर वेदांत बरोबर थोडीशी Masti. काय वेदांत, Masti करायची ना थोडीशी जेवण झाल्यावर, आणि मग नंतर
शॉपिंग
झोपून जायचं. Good boy, good boy.
आणि सकाळी उठे कुठे हेलिकॉप्टर.
एरोप्लेन मध्ये जायचं सकाळी.
हा
सकाळी स्कूलला जातो ना बेटा, रडत नाही ना तू आता स्कूलला? नाही रडत ना? जरा वन टू टेन बोलून दाखव बेटा,
वन टू थ्री. अरे थ्री नाही ना.
नंतर बोलशील.
One two three four five six seven eight nine ten.
Good boy, you are a good boy. Tu ABCD पण बोलतो मला माहितीये. दाखव जरा एकदा पटकन, मला जेवायचंय, पटकन बोलून दाखव.
A B C E F G H I J K L M N P L M N P Q L S T U V W N Y K.
Good boy my dear, good boy my Bachha, good boy, good boy आहे. आणि आता मी जेवतो, जेवण झाल्यावर आपण चर्चा करू या गोष्टीवरती की वेदांत स्कूलला जाताना आता रडत नाही, पहिला रडायचं आहे ना बेटा?
आणि लोक मच्छी करू
Masti नको करू बेटा, Masti करतो तू.
कोणी होणे नाही दूंगा याला वाटते ना फोन मध्ये.
अच्छा, कुछ होने नहीं दूंगा गाणं पण लावणार तू. ओके, आता मी जेवू बेटा. ओके, थोडंसं जेवण घेऊ, नंतर बोलू हा आपण बेटा.
बाबा मी पण खाऊ.
ओके, गुड बॉय, खावा.
बाबा तू चिकन खातो, मी पण खातो.
हो ओके, मग ताकद येते ना बेटा तुला. ओके, चला जेवूया. ओके, फायनली माझं जेवण झालंय. आणि वेदांत काय करतो? वेदांत काय करतो तू बेटा?
लिफ्ट
लिप्स आहे. ओके, अच्छा तू हे लावतो बेटा, हे बघतो तू.
what
गुड बॉय आहे रे तू.
बाबा हे बघ तेरी
हे काय बेटा?
हे पण आहे हेलिकॉप्टरचा.
हा
बघ
वा वा, तू एबीसीडी शिकतो बेटा याच्यावर.
हे याच्यावरती याच्यावर सायकल.
गुड बॉय आहे रे बच्चा माझा. अरे वा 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 वा,
बायसिकल.
Cycle.
Vedanta mobile घेतो आणि ए बी सी डी ॲनिमल्सची नावं वगैरे या सगळ्या गोष्टी बघत असतो, आहे ना बेटा? आता आपण झोपायचं. मला एक उम्मा दे, उम्मा दे. गुड बॉय. मी पण घेऊ.
Papa.
आता झोपू मस्त फुरसतमध्ये आणि भेटू सकाळी. तोपर्यंत काळजी घ्या तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.